नमस्कार मित्रांनो, कंबरदुखी व मणक्याचे आजार ह्याच्यामधल्या तिसऱ्या भागामधले आपले स्वागत आहे. मी Dr Kapil Patil, pain management consultant related to AVN, spine and other joint. मित्र, आपण दुसऱ्या भागामध्ये जाणून घेतलं की कमरेच्या मणक्यातील चकती सरकणे किंवा स्लिप डिस्क हे कसं होतं, त्याचे कसे स्टेजेस असतात आणि त्याची सुरुवातीची ट्रीटमेंट काय असते. त्यानंतर ह्या भागामध्ये आपण सायटिका ह्या आजाराबद्दल जाणून घेणार असो. हा शब्द तुम्ही कॉमनली ऐकला असाल की सायटिकाचा त्रास आहे. तर सायटिका हा शब्द कुठून आला? तर कमरेच्या मणक्यातील एक नस, त्याचं नावच सायटिका आहे, जी उजव्या पायाला आणि डाव्या पायाला अशा दोन प्रकारच्या नसा असतात, सप्लाय करत असतात. ती नस कमरेच्या मणक्यातून खाली बटकला येते, म्हणजे सीटला येते. त्यानंतर बॅक ऑफ the थाय म्हणजे आपल्या मांडीला, खाली पिंडीला आणि खाली पायाला सप्लाय करते. आपल्या पायाला येणारी जाणीव व शक्ती ही ते नस खाली पायाला सप्लाय करते म्हणून येतो. ज्या वेळेला त्या नसेला कुठं दाब पडेल, ती नस दबेल, तर त्यावेळेला तुम्हाला खाली पायाला वेदना चालू होतात. ह्या वेदना कुणाला होतात? तर एखाद्या वेळी पेशंट एखादं वाकून काम करत असेल, काही लोकांना उभारल्यानंतर होतं, 2, 4, 5 मिनटं, 10 मिनटं, अर्धा तास, काही लोकांना चालल्यानंतर होतं. कोणत्याही ॲक्टिव्हिटी करताना जर तुम्हाला कमरेतून खाली पायाला जर ती नस दबली गेली मणक्यात आणि जर तुम्हाला पायाला वेदना होत असतील, तुमच्या पायाला मुंग्या येत असतील, पायामध्ये बधीरपणा असेल, पायाची शक्ती कमी येत असेल, खाली पायाला जळजळ होत असेल, थोडा वेळ चालल्यानंतर पायातनं चप्पल आहे का नाही पडलं का असं जाणीव होत असेल, तर ह्याला सायटिका असे म्हणतात. ही लक्षणं जर तुम्हाला असेल तर ही लक्षणं काय येतात? तर मगाशी बोलल्याप्रमाणे सायटिका नर्व कुठून येते, नस कुठून येते? तर हे मणक्याचं मॉडेल आहे. <clears throat> हा उजवा पाय, हा डावा पाय. <clears throat> तर ह्या दोन्ही पायाला ह्या कमरेतील नसा सप्लाय करतात. तर होतं कसं, कमरेला 5 मणके असतात, त्यातला हा चौथा आणि पाचवा मणका. तर चौथ्या आणि पाचव्या मणक्यातली मागची ही नस, त्याच्या खालची नस, अशा 3-4 प्रकारच्या नसा एकत्र येतात. L4, L5, L5 S1, S1, S2, S3 ह्या एकत्र येऊन अंगठ्याच्या साईजची अशी एक नस तयार होते. ती नस असे खाली बटकमधून, सीटमधून खाली मांडीला, पिंडीला, खाली पायाला सप्लाय करते. मणक्यामध्ये कुठेही दबली गेली कोणत्याही कारणानुसार, म्हणजे चकतीमुळे दबू दे किंवा मणक्याची झीज झाली म्हणून दबू दे, कुठे एखादा मसल टाईट झाला म्हणून दबू दे, ती नस दबली की खाली आपल्याला काही प्रकारची लक्षणं आपल्याला जाणवतात. मी सांगितल्याप्रमाणे म्हणजे दुखणं असेल, मुंग्या असतील, पायाला जळजळ असेल, अशी लक्षणं जर असतील तर 100% तुम्हाला सायटिका हा आजार आहे.
तर मित्रांनो, ह्याची विविध कारणं असतात, त्यामधली मुख्य कारणं आम्ही काही गोळा केली आणि त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहोत. तर त्यातलं पहिलं मुख्य कारण हे आहे की L4 L5 L5 S1 slip disc. Slip disc म्हणजे काय? डिस्क म्हणजे काय? चकती. दोन हाडाच्या मधली ही गादी म्हणजे चकती. तर ही स्लिप होते म्हणजे बाहेर सरकते, काही वेळा पुढं वाकून काम केल्यामुळं, काहीतरी असं ओझं उचलल्यामुळं. तर ज्यावेळी ती स्लिप डिस्क होते तर तुम्हाला मग आता मी सांगितलं की सायटिका नर्व कुठून येते, तर बरोबर ह्या L4 L5 L5 S1च्या मागून त्याचा ब्रँच असतो. तर इथं सपोज L4 L5च्या मधून ही चकती बाहेर आली, ही लाल कलरची, तर ह्या नसेला ही अशी दाबते. ही दबलं की दुखणं खाली पायाला येतं. म्हणजे हे आपल्या ट्यूबलाईटचं बटन कसं दाबल्याप्रमाणे असतं, ते दबलं की दुखणं खाली पायाला येतं. तर हे होतं का? कारण आपण रेग्युलरमध्ये जे आपण जे कोर मसल म्हणतो, म्हणजे आपल्या मणक्याच्या भोवती जे काही मसल्स असतात ते जर सशक्त नसतील आणि तसंच आपण जे काय आपली ॲक्टिव्हिटी असेल, म्हणजे कोण सिटिंग काम करतं ऑफिसमध्ये, कोण कष्टाची कामं करतं शेतातलं, कोण हमाल असेल, जे काय असेल ती सगळी कामं करताना आपण कमरेच्या मणक्याची ताकद जर व्यवस्थित टिकवून ठेवली नाही तर एखाद्या वेळेस जास्त ताकदीचं काम करताना ती डिस्क बाहेर येऊ शकते आणि तुमची नस दबू शकते. त्याला स्लिप डिस्क म्हणतात. मग नस दबली की दुखणं खाली पायाला येतं. आता ह्याचे पण 3 स्टेजेस असतात, ॲक्यूट, सब ॲक्यूट आणि क्रोनिक. म्हणजे पहिले 2 ते 3 आठवडे ॲक्यूट स्टेज म्हणजे काय, जसं एखादं आपण पडलो आणि आपल्याला जखम झाली, ती जखम कशी ओली असते त्याप्रमाणे इथं स्लिप डिस्क झाल्यानंतर जेव्हा चकती बाहेर आली तर 2 ते 3 आठवडे इथं सूज असते. तर ह्याची ट्रीटमेंट पूर्ण वेगळी असते, ह्याची औषधं वेगळी असतात. ह्या पिरियडमध्ये शक्यतो पेशंटला विश्रांती घ्यावी लागते, हे जे व्यायामसुद्धा वेगळे असतात. त्याचप्रकारे एकदा 2 ते 3 आठवडे झाले त्यानंतर त्याचा व्यायामाचा प्रकार वेगळा असतो, औषधाचा प्रकार वेगळा असतो, ट्रीटमेंटचा प्रकार वेगळा असतो. आणि ज्यावेळा एखादा पेशंट म्हणतं की आम्हाला 2-4 महिने झालं दुखणं आहे सायटिकाचं, 2-4 वर्ष झालं आहे, कोणाला 10-10 15-15 वर्ष हा प्रॉब्लेम असतो, तर ते क्रोनिक केसेसमध्ये गेलं, त्यांची ट्रीटमेंट, त्यांची औषधं, त्यांना लागणारा वेळ हा फार वेगळा असतो. तर अशा प्रकारे स्लिप डिस्कमध्ये तुम्ही बघितला की जरी नस दबत असली चकतीमुळं तरी पहिल्याच कारणामध्ये विविध स्टेजेस असतात आणि विविध स्टेजेसची वेगवेगळी ट्रीटमेंट असते. तर तुमचं हे कन्फ्युजन नको की एखाद्याला समजा स्लिप डिस्क झाली आणि एखादा व्यायाम करून एखादी ट्रीटमेंट घेऊन त्याला बरं वाटलं तर सेम ट्रीटमेंट घेऊन दुसऱ्याला बरं वाटलं असे शाश्वती कुणी देऊ शकणार नाही. तर मित्र, हे लक्षात घेऊन तुम्हाला हा व्हिडिओ सिरीज बनवायचा आपला उद्देश काय आहे की समाजामध्ये स्लिप डिस्क असेल, सायटिका असेल, कंबरदुखी, मणक्यामधला गॅप कमी झाला, हे सगळे शब्द ऐकल्यानंतर लोकांना काय वाटतं हे सगळे एकच आजार आहे, मणक्याचे आजार म्हणजे एकच असं, ह्याची ट्रीटमेंटसुद्धा एकच असू शकते, असं नसून प्रॉपर त्याचं स्पेसिफिक डायग्नोसिस म्हणजे निदान लावून त्याचं प्रॉपर ट्रीटमेंट घ्यावं लागेल.
कुठल्या आजाराला किती वेळ लागतो, औषधं काय घ्यायला लागतात, व्यायाम करायला लागतात, ह्याचं एक शास्त्रशुद्ध एक पद्धत आहे. त्या पद्धतीने गेला तर तुम्ही त्या आजारातून पूर्ण वेदनामुक्त होऊ शकता. तर बघितलं की पहिल्या कारणामध्ये तुम्हाला मी पटवून दिलं आहे की मणक्याची विविध कारणं असतात आणि त्याची ट्रीटमेंट सिस्टमॅटिक घेतलं तर आजारातून आपल्याला वेदनामुक्त होऊ शकतो. त्याच प्रकार दुसरं कारण, सायटिकाचं दुसरं कारण कॅनल स्टेनोसिस. स्टेनोसिस ह्या शब्दाचा अर्थ नॅरोईंग. नॅरोईंग म्हणजे काय, असं छोटं होणे. म्हणजे रेल्वेचा एखादा बोगदा आहे, त्यातून रेल्वे येते, तर ऑब्व्हियसली काय करतात, जे जे काय तिथले इंजिनियर असतात त्या बोगद्याची साईज एवढी मोठी असते की त्यातून आरामात रेल्वे पास व्हावीत. तसंच जस्ट इमॅजिन करा की हा आपला मणका आहे, तर इथं दोन कॅनल असतात किंवा दोन बोगदे असतात. एक सेंट्रल कॅनल म्हणजे मधला बोगदा आणि फोरामिनल कॅनल म्हणजे साईडचा बोगदा. हा मेंदू आहे, मेंदूचा मज्जारज्जू हे कंटिन्युएशन असतं, त्या सेंटर कॅनलमधनं येत असतं. तर सेंटर कॅनल जे असतं ते इमॅजिन करा की अशा प्रकारचं सेंट्रल कॅनल आहे. तर ह्या सेंट्रल कॅनल जे आहे असं, तर ह्याच्याबरोबर ह्या सेंट्रल कॅनलच्या मागं असे लिगामेंट्स असतात, रबरी पट्टे असतात, तिथं मध्ये डिस्क असते, परत पुढं आणि लिगामेंट्स असतात. आता समजा ही डिस्क झिजली किंवा ही डिस्क मागं सरकली किंवा लिगामेंट्स तुमचे जास्त काम करून किंवा जास्त त्याचा वापर झाला, कधी त्याचे व्यायाम केले नाही, तर त्याला सूज येते किंवा ते असं जाड होतात. लिगामेंटम फ्लेवम हायपरट्रोफी हा शब्द MRI कोण केला असेल त्यांच्या रिपोर्टमध्ये तुम्हाला दिसू शकेल की लिगामेंटम फ्लेवम हायपरट्रोफी वगैरे झालं तर मग ते कॅनल जे असतं, हे जे मी कॅनल म्हणतो, जे बोगदा म्हणतो, ते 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 त्याचं अंतर कमी येतं, कारण त्याच्या मागं पडलेले स्ट्रक्चर आहेत ते पुढे येतात. डिस्क मागं आली, लिगामेंट्स वगैरे पुढे आले, मग अगेन त्या नसेवर दाब येतो, त्याला सेंट्रल कॅनल स्टेनोसिस म्हणायचं. सेम ज्या अर्थी ही नस बाहेर आलेली आहे त्या अर्थी तिथं होल पाहिजे, कॅनल पाहिजे. ही डिस्क झिजली किंवा ते लिगामेंट्स फुगले तर इथंही तिथलं कॅनल छोटं होतं आणि परत नस दबली जाते. सेम मगाशी डिस्क मागे येऊन त्या नसेवर दाब येत होता, आता ते कॅनल कमी झाल्यामुळे त्या नसेवर दाब येतो, परत ती सेमच लक्षण तुमच्या पायाला येतील. म्हणजे पायाला मुंग्या येणे, पाय बधीर होणे, ही लक्षणं मात्र हळूहळू येतात. स्लिप डिस्कमध्ये एका क्षणामध्ये दुखायला चालू होतं आणि ते दुखतच राहतं, पण कॅनल स्टेनोसिसमध्ये हे थोडंसं स्लो प्रोसिजर असते. इथं झीज हा प्रकार जास्त असतो, त्यामुळं लक्षणं हळूहळू, कुणाला पहिला कंबरदुखीपासून त्रास चालू होतो, नंतर हळूहळू खाली दुखणं पायाला चालू होतं. म्हणजे काही आठवड्यापासून, काही महिन्यापासून ते काही वर्षापर्यंत लागतं की तुम्हाला सायटिका तयार व्हायला. तर ह्या स्टेनोसिसचे पूर्ण प्रकारचे ट्रीटमेंट टोटली वेगळे असते, त्याचे व्यायाम, त्याची औषधं, त्याची ट्रीटमेंट पूर्णतः वेगळी असते. तर तुम्ही जाणून घेतलं की पहिल्याही कारणाचं सगळं ट्रीटमेंट, औषध, व्यायाम वेगळे, दुसऱ्याही कारणाचं ट्रीटमेंट, व्यायाम, औषध सगळे वेगळे. आता तिसरं कारण आपण जाणून घ्या, ह्याच्यासारखंच आहे, फॅसेट जॉईंट आर्थ्रोपॅथी. जॉईंट म्हणजे सांधा, आर्थ्रोपॅथी म्हणजे सांध्याची झीज.
एकमेकावर असे मणके आहेत. ह्या मणक्यावर प्रत्येक मणक्याच्यामध्ये एकावर एक मणके ठेवल्यामुळे ते सांधे तयार झालेत. हे सांध्यांची सुद्धा झीज होऊ शकते. जशी आपल्या केसाची, त्वचेची झीज होते, तशी या सांध्यांची पण झीज होऊ शकते. ही झीज झाली की जस्ट इमॅजिन करा की हे दोन सांधे थोडंसं जवळ आले तर ह्या डिस्कवर पण जास्त दबाव येणार वरून. तर दबाव आल्यामुळे ही डिस्क झिजणार, परत ह्या नसेवर दाब येणार. म्हणजे दोन मणक्यातलं अंतर कमी झालं, डिस्कमधली आणि झीज प्लस मणक्याची झीज, ह्याच्यामुळे दोन मणक्यातलं अंतर कमी येणार, परत त्या नसेवर दाब येऊन फॅसेट जॉईंट आर्थ्रोपॅथी झालं, म्हणजे नस दबली की परत लक्षणं खाली पायाला येणार. म्हणजे तिसरंही कारण सेमच आहे, झीज झाल्यामुळं हे होतं. फोर्थ, पिरिफॉर्मिस सिंड्रोम. पहिली तीन कारणं मित्र ही मणक्यापासून आलेली. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे की ही जी सायटिक नर्व आहे ही कमरेतून अशा आपल्या शीटला, बटकला येते. ह्या बटकला येताना असा एक व्ही शेप एक मसल असतो, त्याचं नाव पिरिफॉर्मिस मसल असतो. ही नस, सायटिक नर्व ह्या बरोबर मसलच्या मधून खाली पायाला यायला चालू होते. म्हणजे बरोबर कात्रीमध्ये कसं आपण एखादी वस्तू पकडतो तसं हे नॉर्मली ती सायटिक नर्व ह्या मसलमधून जात असते. ज्याला कोणाला जास्त ट्रॅव्हलिंग करावं लागतं, जास्त बैठे काम असेल, जास्त म्हणजे ट्रॅव्हलिंग करावं लागेल किंवा एखाद्याला सवय असते की मागच्या खिशामध्ये असं पाकिट ठेवायचं पैशाचं, तर अशी लोकांचा तो दाब त्या मसलवर पडून पडून ते मसल टाईट होतो आणि मग ते असं पिंचिंग टाईप होतं की त्या मसलमधूनच ही नर्व गेले, तेव्हा सायटिक नर्व दबली जाते. सेम पहिल्यापासून कन्सेप्ट आपला काय की नसेवर दाब आला की खाली लक्षणं पायाला तुम्हाला आली. मग त्याचप्रमाणे फक्त हे काय की मणक्याच्या पहिले तीन कारणे हे मणक्याच्या लेवलला होती, आता हे कारण मात्र मणक्याच्या बाहेर इथं आहे. तर एखादा पेशंटला जर खाली पायाला त्रास होत असेल आणि असं पिरिफॉर्मिस सिंड्रोम जर त्याला असेल तर मणक्याचा MRI त्याचा टोटली नॉर्मल येतो, एक्सरे नॉर्मल येतो, पण त्याला वेदना मात्र सायटिकाच्या असू शकतात. अशा वेळी पेशंटला फिजिकल असेसमेंट केली गेली पाहिजे की प्रॉपर त्याचं दुखणं कुठं आहे, कुठून चालू झालं, हे सगळं बघितलं पाहिजे आणि मग त्याला लक्षात येतील की त्याला पिरिफॉर्मिस सिंड्रोम आहे. तर मग त्याचंही ट्रीटमेंट, त्याचं औषधं, त्याचं व्यायाम हे सगळे वेगळे असतात. तर मित्र, तुम्ही जाणून घेतलं की ही बेसिक काही कारणं आहेत की ज्याच्यामध्ये सायटिका कोणत्याही व्यक्तीला होऊ शकतो. तर आता ह्याची ट्रीटमेंट जी असते ही फार महत्त्वाची आहे. ह्याच्या ट्रीटमेंटमध्ये आपण दोन भाग करूया की पहिलं कारण आहे ह्याची ट्रीटमेंट आपण वेगळं ठेवूया, कारण हे एक इंजुरी टाईप आहे की ते स्लिप डिस्क झाले आहे, ह्याचं पूर्ण ट्रीटमेंट वेगळी पडेल आणि त्यानंतर 2, 3, 4 ह्याची ट्रीटमेंट आपण वेगळी जाणून घेऊया. तर आता व्यायाम तुम्हाला जे मी सांगणार आहे ते पहिल्या slip disc L4 L5 L5 S1 slip disc आहे त्याच्याबद्दल सांगणार आहे. तर मित्र, हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही जरूर बघा.
तर मित्रो, सायटिकाबद्दल आपण आता जाणून घेतले त्याची वेगवेगळी कारणं. त्यातल्या पहिलं कारण जे आहे ॲक्यूट स्लिप डिस्क, म्हणजे तुम्हाला एकदा चकती सरकली आणि पहिले 2 ते 3 आठवडे जर असतील त्यावेळेस जर तुम्ही असाल तर त्यावेळी तुम्हाला कुठले व्यायाम करायचे आहेत. म्हणजे सायटिकाच्या सुद्धा स्लिप डिस्क या कारणामध्ये 2 ते 3 आठवड्यामध्ये पहिला कुठले व्यायाम करायचे आहेत. तर पहिला व्यायाम म्हणजे ॲक्च्युअली ही पोझिशनच आहे, अशा पद्धतीने झोपून राहायचं आहे. असं पोटावर झोपून राहिल्यानंतर होतं काय की थोडंसं माइल्ड लंबार एक्सटेन्शन, म्हणजे आपला मणका थोडासा असा वर यायला लागतो. हा मणका वर आल्यामुळे ती चकती आत खेचली जाते. अशाच प्रकारे दुसरं जो व्यायाम आहे किंवा पोझिशन आहे ती अशा प्रकारे असते. तर यामध्ये काय होतं, अजून जरा तुमची कंबर वर उचलली जाते, जेवढं कंबर वर येईल तेवढी चकती ती आत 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 घेतली जाते. समजा तुम्हाला असंच जमत असेल तर तिसरी स्टेज आहे की असं थोडंसं अजून असे एल्बोज तुमचे खोपर टेकून जर असं अजून कंबर उचलायची आणि ह्यामध्ये तुम्ही दर तासाला 1 2 3 वेळा असं दिवसातनं 7-8 वेळा जर तुम्ही असं केला, 1 2 3 असं 10पर्यंत मोजायचं, खाली जायचं, तर अजून तुमच्या लंबार एक्सटेन्शन म्हणजे कंबर अजून वर येईल आणि ती चकती अजून आत आत खेचली जाईल. आणि लास्ट चौथा जो व्यायाम आहे तो अशा प्रकारे वर जायचा आहे. म्हणजे अजून तुम्ही लंबार एक्सटेन्शन केला तर काय होईल की ते चकतीवर असा उलटा प्रेशर पडला आणि ती चकती आत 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 खेचली जाईल. म्हणजे सायटिका जर तुम्हाला स्लिप डिस्क होऊन झाली असेल आणि तुम्ही पहिल्या टप्प्यात जर असाल, 2-3 आठवड्यात असाल, तर हे 4 तुम्हाला व्यायाम करायचे आहेत. हळूहळू तुम्हाला लक्षात येईल की 2-4 दिवसात बऱ्यापैकी तुमचं दुखणं हे कमी होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला मग नेक्स्ट गायडन्सची गरज पडते, औषधोपचार असतील, त्याच्या आणखी ह्याच्या पुढचे व्यायाम असतील तर त्यासाठी गायडन्स तुम्हाला घ्यावा लागतो. पण प्राथमिक तरी तुम्हाला जे काही MRI करायची गरज असते, ॲडमिट व्हायची गरज असते, ती तर तुमची 100% निघून जाईल. तर लक्षात आलं की तुम्हाला हे ॲक्यूट स्लिप डिस्कमुळे जर सायटिका असेल तर तुम्हाला हे व्यायाम करायचे असतात. आणि बाकीची जी 3 कारणं आहेत त्याच्याबद्दल जो व्हिडिओ आपल्याला करायचा आहे तो आपण नेक्स्ट पार्टमध्ये करायचा आहे. तर आमच्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार. Have a nice day.